सुरुवातीलाच बातमी आहे Nilesh Lanke यांनी केलेल्या दाव्यासंदर्भात. राज्यात मविआचीच सत्ता येणार असं Nilesh Lanke यांनी म्हटलंय. जय महाराष्ट्रच्या विशेष मुलाखतीमध्ये खासदार Nilesh Lanke यांनी हा दावा केलाय. Nilesh Lanke यांची जय महाराष्ट्रावर विशेष मुलाखत पार पडली. यावेळेस Nilesh Lanke यांनी मविआचीच राज्यात सत्ता येणार असं विधान केलंय. बातमी Nilesh Lanke यांनी केलेल्या दाव्यासंदर्भात राज्यात मविआचीच सत्ता येणार असं Nilesh Lanke यांनी म्हटलंय. जय महाराष्ट्रावर Nilesh Lanke यांची विशेष मुलाखत पार पडली. यावेळेस त्यांनी हे वक्तव्य केलंय.
या सगळ्या वाटचालीच्या दरम्यान आता महाराष्ट्राची विधानसभेची निवडणूक येऊ घातलेली आहे, काय तयारी आहे?
राज्यामध्ये त्या दिवशी सुद्धा राष्ट्रवादी पक्षाचा वर्धापन आमच्या नगर जिल्ह्याला त्याचा बहुमान मिळाला. राष्ट्रवादी पक्षाचं वर्धापन दिनी सुद्धा सर्वच पक्षातील सर्व नेते मंडळी असो किंवा खालच्या थरातल्या कार्यकर्त्यांनी सुद्धा ही खूणगाठ बांधली की या राज्यामध्ये आता महाविकास आघाडीचंच सरकार आलं पाहिजे आणि सगळ्यांनी निर्धार केला.